नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीदूत साहिल यादव, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती Vishal Nursery and Agri Consultancy. आमचं लोकेशन आहे एराडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहेत की जे आता लहान रोपं आहेत, म्हणजे नवीन प्लांटेशन केलं शेतकऱ्यांनी, आता त्याला देखील आता मोहर यायला लागला, तर तो मोहर ठेवायचा का काढायचा, काय करायचं, तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कृषीदूत साहिल यादव, आता आपण व्हिडिओला चालू करूयात. तर आता झालंय कसं, यंदा गारठा पडलाय लय, त्यामुळे काय झालं, बऱ्यापैकी यंदा लावलेल्या बागा, त्या गेल्या वर्षी लावलेल्या बागा सगळ्यांना आता मोहर यायला लागलाय. पण आता शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न एकच येतोय की सर आता आम्ही आंबा धरू का काढू, करायचं काय नक्की? तर मी आहे ना तुम्हाला सांगायला. आता हे बघा, हे आपल्या नर्सरीतलं झाड आहे. आता हे जो वय किती आहे, तर 1.5 वर्ष आहे. तर आता बघू शकता जवळून, ह्याला देखील आता मोहर आलाय. तर आता ठेवायचा का काढायचा, तर सगळ्यात पहिलं मोहर ठेवायचा नाही. कमीत कमी तुमच्या झाडाचं वर्ष 3-3.5 वर्षाच्या तर पुढचं रोप पाहिजे. असं का करायचं, 3.5 वर्षाच्या पुढचं का पाहिजे, त्याचं कारण सांगतो. कसं असतंय, आपल्या झाडा कलमाच आहे ते त्याचं काम करणार, लवकर फळं द्यायचं काम करणार. आता हे 1.5 वर्षाचा तर याला मोहर आलायच की, आता आपण काढायचं का? पहिली गोष्ट, जेव्हा आपण मोहर धरेन त्यावेळेस काय होतंय, त्याची सगळी ताकद अन्न तयार करायला जाते, त्यामुळे आपली वाढ होत नाही झाडाची. ह्या जर का लहान वयातच त्याची जर का पुरेपूर वाढ झाली नाही तर तिथून पुढच्या फळाला आपल्याला त्रास देतं. नंतर होतं काय, जे आपल्याला फळं येतात तुमची जशी अपेक्षा असतात त्या क्वालिटीचे येत नाहीत, किंवा जे फळ असेल त्याचं आकारमान वाढत नाही, म्हणजे ना धड वाढ होत्या ना धड चांगली फळं भेटतात ते, म्हणून आपण काढायचं. आता काढायचं तर काढायचं कसं, सगळ्यांना मोठं प्रश्न. हे बघा, आता इथं जवळून बघू शकता, इथं आता मोहर आहे. तर साधारणपणे इथं असं काढून टाकायचं, निघतं असं काढून टाकलं की इथून आहे ना आपण जे आपलं कुठलंही बुरशीनाशक असतं ते बुरशीनाशक ह्याच्यावरती लावायचं, बोटाला लावायचं आणि वरती लावून द्यायचं. त्यामुळे काय होतंय, जे आता ओपन राहिलेले असतं जागा तिथे दुसरी कुठलीही बुरशी अटॅक करत नाही आणि ह्याच्यामुळे आपल्या झाडाला जे काय इजा होईल ते पण होत नाही. हे आता बारकी रोपं आहेत तर त्याला आपण काय करायचं, फळं धरायची नाहीत. आता मोठी रोपं बघताय का, हे बघा आंबा पण धरलाय आम्ही. अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.